मी तर मदत करतो मी लग्नाला सुद्धा मदत करतो तुम्ही काळजी करू नका फक्त चिंता करू नका या सगळे मुली आमच्यासारखे आमची आहेत सगळी मदत करतील लग्नाची मदत करती करते ठीक आहे आता तुम्ही काळजी करू नका आम्ही आहोत ना आम्ही आहोत तुम्ही बिल्कुल काळजी करू नका आता ई सकाळ डॉट कॉम आहे देशातील नंबर एक ची मराठी न्यूज वेबसाईट प्रत्येक अपडेट साठी ई सकाळ डॉट कॉम धनंजय मुंडे इकडे तिकडे व्हिडिओ बनवत आहे आपली प्रसिद्धी साठी लोकांना झुटे आश्वासन देत आहे की मी दोन लाख रुपये मुलगीची शादीसाठी देणार आहे हे ते तुम्ही काळजी करू नका हा आणि दुसरीकडे मला आज सकाळी फोन आला एक परलीचे व्यक्तीच्या त्यांनी मला सांगितलं की करुणाताई आम्हाला राशन भेटत नाही आमचे पूर्ण गावाला राशन देत नाही धनंजय मुंडेचा कार्यकर्ता आहे संग्राम गित्ते तो सरपंच पण आहे आणि त्यांची राशनची दुकान पण आहे धनंजय मुंडेचा कार्यकर्ता आहे आणि आम्हाला राशन सुद्धा सरकारी राशन जे त्यांच्या हक्काच्या आहे ते देत नाही तुम्ही लोकांना एकच हात जोडून कडकडीची विनंती करते की असे लोकांकडून तुम्ही काहीही अपेक्षा ठेवू नका आणि धनंजय मुंडेला मी बोलते लोकांना झुटे आश्वासन देऊ नका आणि त्यांच्या राशन तुम्ही त्या लोकांना द्या जे राशन त्यांचे हक्क का आहे ते पण तुम्ही लोकांना द्या आणि लोकांना मी बोलते की हे लोक हे धनंजय मुंडे फक्त आपली स्वतःची प्रसिद्धीसाठी लोकांमध्ये हे विचार निर्माण करण्यासाठी की मी किती चांगला आहे माझे काम किती चांगला आहे मी किती चांगला माणूस आहे आणि ज्या व्यक्तीनी स्वतःची बायकोच्या नाही झाला शरद पवार साहेबांच्या नाही झाला स्वतःचे काकाचा नाही झाला आई आई नाही झाला दुसरी बायकोच्या नाही झाला आणखीन खूप काही लोक आहे ज्यांचा नाही झाला तो असे व्यक्तीकडून तुम्ही अपेक्षा ठेवू नका धन्यवाद आता ईद सकाळ डॉट कॉम आहे देशातील नंबर एक ची मराठी न्यूज वेबसाइट प्रत्येक अपडेट्ससाठी ई e सकाळ डॉट ला नक्की भेट द्या